नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली 119 क्विंटल, किमान दर आहे 4500, कमाल दर आहे 4545, सर्वसाधारण दर आहे 4540 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली 86 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले 1226 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4625, सर्वसाधारण दर आहे 4595 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परभणी. आवक आलेले 101 क्विंटल, किमान दर आहे 4500, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये.